कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या जयंती दिनी भव्य ओपन जिमचा आमदार श्री संचेती यांच्या उपस्थितीत पार पडला लोकार्पण सोहळा. मंगलमय वातावरणात दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी नांदुरा येथे कैलासवासी त्र्यंबकराव नारायण उंबरकर यांच्या जयंतीनिमित्त एका भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शक्ती लेआउटच्या मातीला सुवर्ण स्पर्श देत आधुनिक सुविधांनी सज्ज अशा ओपन जिमचे लोकार्पण झाले. या सोहळ्याला नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संचेती यांच्यासह कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या सुविद्य पत्नी सौ कोकिलाबाई त्र्यंबकराव उंबरकर यांची गौरवशाली उपस्थिती लाभली. हा अमृतमयी सोहळा साकारण्यासाठी श्री महालक्ष्मी अलंकारचे सर्वेसर्वा श्री अनंतराव त्र्यंबकराव उंबरकर, श्री पुरुषोत्तम त्र्यंबकराव उंबरकर तसेच युवा पिढीचे प्रतिनिधित्व करणारे त्र्यंबकराव यांचे नातू शाश्वत पुरुषोत्तम उंबरकर आणि गुरु अनंतराव उंबरकर यांनी समस्त उंबरकर परिवाराच्या वतीने अहोरात्र परिश्रम घेतले. हा केवळ एका जिमचा शुभारंभ नव्हता, तर उंबरकर कुटुंबियांच्या समाजसेवेचा एक नवा अध्याय होता. या मंगलमयी प्रसंगी नांदुरा नगरीतील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी उंबरकर कुटुंबांच्या या परोपकारी वृत्तीची मुक्त कंठाने प्रशंसा करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. ही जिम केवळ लोखंडी वस्तूंचा समूह नसून ती नव्या पिढीसाठी एक स्फूर्तीस्थान ठरेल, अशी भावना सर्वांनी व्यक्त केली. यावेळी आमदार श्री संचेती यांनी माध्यमांशी संवाद साधताना अनंतराव उंबरकर यांच्या कार्याची प्रशंसा केली. कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या पवित्र स्मृती प्रित्यर्थ उभारलेली ही वास्तू केवळ त्यांचे नाव चिरंतन ठेवणारी नाही, तर नांदुरा परिसरातील तरुणांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवून आणणारी एक अमूल्य भेट आहे, असे ते म्हणाले. या ओपन जिममुळे युवा पिढीच्या आरोग्याचे संवर्धन होईल, असाही विश्वास आमदार संचेती यांनी व्यक्त केला आहे. उंबरकर कुटुंबियांच्या सामाजिक कार्याचा सुगंध नांदुरा परिसरात नेहमीच लाभत आहे. शिक्षण असो, आरोग्य असो वा कोणताही सामाजिक उपक्रम, त्यांचा सहभाग आणि पुढाकार परिसराला नवी दिशा देत आहे. कैलासवासी त्र्यंबकराव उंबरकर यांच्या नावाने सुरू झालेली ही आरोग्य चळवळ येणाऱ्या अनेक पिढ्यांना आरोग्यदायी जीवन जगणारी प्रेरणा देत राहील, यात शंका नाही. भारती न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शिगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
आज नांदुरा येथील शक्ती लेआउटमध्ये या नागरिकांकरता आमचे परमस्नेही श्री अनंतभाऊ उंबरकर दादा यांनी आपल्या पिताश्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी त्र्यंबकराव नारायणराव उंबरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ओपन जिम या ठिकाणी स्थापन केलं आहे. त्याचं आज रितसर उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. यामुळे या लोकांना याचा खूप खूप फायदा होईल आणि त्यांची शरीरयष्टी ही चांगली राहील असा विश्वास मला वाटतो. शास्त्रात म्हटलं आहे, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. काही साध्य करायचं असेल तर शरीरयष्टी ही आपली आणि निरामय आरोग्य हे आवश्यक आहे आणि त्याकरताच या जिमची स्थापना, ओपन जिमची, खुली व्यायामशाळाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे.
अनंतराव उंबरकर यांना तुम्ही कशा शुभेच्छा देणार?
अनंतराव उंबरकर हे सामाजिकदृष्ट्या सर्वांचा विचार करणारा व्यक्ती म्हणून आपण त्यांना पाहतो. या परिसरामध्ये अनेक जाती धर्मपंथाचे लोक राहतात आणि त्या सर्वांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता त्यांनी या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये हे जिमची स्थापना केली. म्हणून सर्वांची काळजी घेणारा व्यक्ती म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
धन्यवाद.